नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हा आहे आपला सेकंड ऑर्डरचा. तर तीस तारखेला ही ऑर्डर होती आणि ह्या एका दिवशी माझ्याकडे दोन ऑर्डर आलेल्या. तर एंड टाईमवर म्हणजे झालेलं, म्हणजे जी ॲक्च्युअल ऑर्डर होती माझी केळशीची, ती होती अठ्ठावीसची, ती शिफ्ट झाली एकोणतीसवर आणि एकोणतीसची ऑर्डर झाली माझी तीस तारखेला शिफ्ट. आणि मी ऑलरेडी अठ्ठावीस एकोणतीस बुक होतं आणि म्हणून मी यांना तीस तारखेचं हा म्हटलेलं आणि ते शिफ्ट झाल्यामुळे माझी सगळी एवढी गडबड उडालेली. तर मग मी काय केलं, त्याला सायडर सायडर जी ऑर्डर होती तर मग मी त्यांच्यासाठी वेगळ्या अजून दोन मुली बघितल्या. तर मी काकींची आणि त्यांच्या मुलीची मेहंदी काढणार होती. तर इकडे आम्ही सक स दुपारी अडीच वाजता आलो आणि पण आम्हाला अक्षरशः येऊन इथे एक दीड तास झाला तरी आमची मेहंदी काढण्याची प्रोसेस सुरू नव्हती झाली. तर आम्ही मग अडीच वाजता येऊन आम्ही चार वाजता मेहंदी काढायला बसलो. तर इकडे ब्राईडची बहीण होती, तिच्या हातावर मी एक हात माझा पूर्ण झालेला, हा दुसरा हात चालू होता. तर इकडे थोडा चहाचा ब्रेक घेऊन आम्ही फटाफट फटाफट कंप्लीट करत होतो, कारण मला माझी जी नेक्स्ट ऑर्डर होती ती हरणाई अगस्तेला होती, ती साडेसातला आम्हाला तिथे पोचायचं होतं. पण तिथेही उशीरच झाला शेवटीला, तरी आम्ही एवढी घाई कशाला केली काय माहीत, असं झालं मला. तर इकडं मी मुलीची तिच्या बही मुलीच्या बहिणीची झालेली काढून, त्यानंतर त्यांच्या आईचीही काढलेली. कशी वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मग आम्ही संध्याकाळी साडेसहा वाजता मी इथून साडे सॉरी सात वाजता मी इथून निघालेलो. तर इकडे तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही साडेसात पावणे आठला मला हे सोडायला आलेले. तर थंडी खूप होती, तर स्वेटर बिटर घालून आम्ही आलेलो. इकडे आम्ही आमचं रूम बघण्यासाठी गेलेलो, कारण आजचा रात म्हणजे एकतीस तारखेची रात्र राहायची होती. तर इकडे तुम्ही पाहू शकता डेकोरेशन वगैरे फुल मस्त सुंदर केलेलं. इकडे आम्ही वाट पाहतोय, आम्ही चौघीजणी होतो. तर इकडे ती लोकं जेवायला आलेली, गोव्यावरून आलेली ती लोकं, तर त्यामुळे थोडंसं लेट झालेलं. तिकडे आम्ही टाईमपास करत बसलेलो आणि रात्रीचे मग दहा वाजता आम्ही मेहंदी काढायला बसलो. ते दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत मेहंदी काढत होतो. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी करणार होतो. सकाळी ती एक लोकांची ती पण लांबून येणार होती ती लोकं पण, त्यामुळे सकाळची आम्ही सात वाजल्यापासून काढायला घेतली ते रात दुपारी अकरा एक वाजेपर्यंत. त्याच दरम्यान होता माझा बड्डे. तर माझा बड्डे <laughs> हा इकडेच झाला आहे. तर इकडे आम्ही, कारण आम्ही अक्षर एक एक दीड वाजला आहे, म्हणजे अक दोन वाजलेच समजा, पावणे दोन झालेलेच जेव्हा आम्ही रूमवर झोपायला गेलो तेव्हा. इकडे तुम्ही पाहू शकता हालत आमची. तर इकडे आम्ही चा कीसाठी आम्ही रिसेप्शनला आलेलो. तर फायनली आमची रात्र त्या दिवशी संपलेली आणि संपला संपत नव्हती. तर तुम्ही सकाळ पाहू शकता, खूप गडबडीची होती. आम्ही सकाळी मी सहा वाजता म्हणजे आम्ही झोपलो, तर आम्ही लगेच आमची सकाळ झाली. तर सकाळीच उठून आम्ही मग आम्ही निघालेलो.
तर इकडं तुम्ही दापोलीत आलात तर नक्की व्हिजिट करा अगस्त्यला, खूप सुंदर ठिकाण आहे, बघण्यासारखे आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मग इकडे संध्याकाळी मी आलेली एक तारखेला संध्याकाळी एक ब्राईडची मेहंदी काढायची होती. तर पहिला हातावर काढून घ्यायचं होतं, त्यानंतर मग पायावरती. तर पहिले इथे तुम्ही हातावरची डिझाईन पाहू शकता एका हातावरची. तर इकडे मी फोटो तुम्हाला मेन्शन करेन. त्यानंतरला ही आहे पायावरची मेहंदी. तर कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हे घरापासून माझ्या जवळ होतं, त्यामुळे मग मी हे हे दोन तीन तारखेला काढलेली आहे, हां तीन तारखेला. आणि जी हातावरची होती ब्राईडची ती मी एक तारखेला काढलेली. तर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye.